तर मित्रांनो, आपण बघू शकता आम्हाला काहीतरी असं नवीन सापडलंय, नवीन म्हणजे डेंजरस डेंजरस. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या देवकंसारा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत. मित्रांनो, आज आपण पळसन गावापासून 1.5 ते 2 किलोमीटर असणारे जे धबधबे आहेत ते आज मी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून दाखवणार आहे. बरेच असे काही तालुक्यातले धबधबे आहेत का ते लोकांना माहिती नाहीत. तर आमच्या इथं पण पळसणच्या शेजारी 2-3 धबधबे आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. आजपर्यंत ते सोशल मीडियाच्या माध्यमातून ते लोकांच्या नजरेस आलेले नाहीत असे धबधबे आहेत, ते मी आज तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी आता ज्या ठिकाणी जातो त्याला आम्ही आमच्या भाषेत आकडीच बनतो, पण त्याला पण आता काहीतरी नाव आपल्याला शोधायचं आहे. कारण काही असं नवीन नाव वाटलं तर तुम्ही नाव देऊ शकता आणि सुचून मला कमेंटमध्ये सांगू शकता का ह्या धबधब्याला हे नाव पाहिजे. आणि आता मी सध्या आहे, हा माझ्या मागे बंधारा आपण बघू शकता, हा त्या धबधब्यावरूनच हा बंधारा तयार झालेला आहे. फार जुना बंधारा आहे मित्रांनो. हिवाळा उन्हाळा कधीच पाणी आटत नाही या बंधाऱ्याचं, बरेच वर्ष झाले, फार जुना बंधारा आहे. तर आता आपण तुम्हाला दाखवतोच. तर मित्रांनो, आपण बघू शकता आम्ही चाललो आहे आता. आणि कधी आलो नाही इथं, तर आता वाट पण माहिती नाही कशी आहे ती. पण आता आम्ही धबधब्यापर्यंत जायचं म्हटलं म्हणजे आम्ही आता जे पाणी वाहत आहे नदीचं, त्या नदीच्या काठी काठीच जावं लागेल किंवा नदीतून हळूहळू. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय धबधब्याच्या जवळ. इथून 200 ते 300 मीटरवर फक्त आहे धबधबा. तर आता आपण तिथं जाऊ, तुम्हाला सगळं तिथले जे सीन आहेत ते सगळे दाखवतो. हे बघा, आपण बघू शकता तिथं दिसेल धबधबा आहे. आपल्याला इकडनं जावं लागेल.
नदीचा नाला आहे, ओहळ म्हणतो आपण त्याला. आणि आपण बघू शकता वाहतं पाणी. तर मित्रांनो आता आपण जो आपल्याला वाट काही सापडली नाही, कुठून रस्ता आहे ते काही माहिती नाही, तर आता आपण पाण्यातून जाणार आहोत. पाणी एकदम कमी आहे मित्रांनो, तरी पण आपण जाऊ आता पाण्यातून. चल ये. मित्रांनो आपण एकदम धबधब्याच्या जवळ आहोत. तो तिथं धबधबा आहे आणि इथून फक्त 100 अंतर आहे आणि आपल्याला तिथे जायचं आहे समोर, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे धबधबा दाखवता येईल. तर आपण मित्रांनो बघू शकता आपण इकडनं असं आलो आणि आपल्याला वाट सापडलेली आहे. गवत खूप आहे मित्रांनो, येताना जर का तुम्ही आले कधी तर बघून येत जा, खूपच गवत आहे. हा मित्रांनो आपण बघू शकता हे पूर्णपणे गवत खाली वाकलेलं आहे ना, तर इतका धबधब्याचा फोर्स असल्यामुळं ना पूर्ण पाणी वरतून गेलेलं आहे. हे बघा आपण बघू शकता एकदम पाणी एकदम दुधासारखं शुभ्र दिसू राहिलं. नाही इकडं काय रस्ताच दिसून नाही राहिला ना. उतरायचं का इथं? हा ते तिथूनच उतरायला पाहिजे होतं. हा आहे तर मित्रांनो, परत आता आम्ही रिटर्न चाललो आहे आणि रिटर्न गेल्यानंतर आम्हाला आता दुसरा रस्ताच नाही, म्हणून आम्हाला रस्त्याच्या साईड जी नदी वाहते तिथूनच, त्या नदीतूनच कानाकोपऱ्याला लावून किंवा नदीच्या पाण्यातूनच जावं लागणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता आम्ही पूर्ण त्याच जागेवर रिटर्न आलेलो आहोत आणि आता रिटर्न आलो. आता आपल्या ह्याला त्यातून जावं लागणार आहे तिथंपर्यंत. इकडून काय आम्ही गेलो पण आम्हाला काही रस्ता सापडला नाही. आम्ही पहिल्यांदा इकडे आलो ना, जरी आमच्या गावाच्या जवळ आहे तरी आम्ही पहिल्यांदा इकडे आलो होतो 5 वर्षापूर्वी, पण आता काय आम्हाला रस्ता दिसला नाही म्हणून आम्ही आता परत ह्या साईडने चाललोय. तर मित्रांनो, आता आपल्याला हे जे पाणी दिसतंय त्याच्यावरून जायचं आहे. दगड पूर्णपणे आहे मित्रांनो. तर हे पावसाळ्यात जर का आले तुम्ही बघायला तर सांभाळून जा. हे पूर्णपणे जो दगड राहतो तो शेवाळलेला असतो, म्हणून पाय केव्हा पण घसरू शकतो. काही इथं काही दरी बिरी काय नाही आहे, पण मग येताना चांगले आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचा पाय सटकणार नाही आणि पकडून वरती चढत जा. हे बघा मित्रांनो, पूर्णपणे शेवाळलेलं आहे. थोडा जरी हे झालं तर डायरेक्ट माणूस खाली. आणि मित्रांनो, हा असला काही नजारा आहे वरतून बघितल्यावर. तर मित्रांनो, हा जो एरिया आहे ना तो पूर्णपणे अनटचेबल आहे, इथं कोणीच लोक येत नाही, म्हणून तुम्हाला घेऊन आलोय. हा लोकांच्या जे प्रॉपर गावातले लोक आहेत त्यांना माहिती आहे का इथं जे शेती इकडं करता या धबधब्याच्या जवळ तेच फक्त इकडे येतात, बाकी दुसरं कोणीही येत नाही. इतकं वातावरण मस्त आहे ना मित्रांनो, कधीतरी या, नक्कीच भेट द्या या वॉटरफॉलला. आणि तुम्हाला जर का नवीन असं वाटलं याला फक्त गावातले लोक आकडे असे म्हणतात, आणि तुम्हाला काही नवीन नाव वाटत असेल तर सुचवा आणि नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला त्या धबधब्याचं नवीन नाव देता येईल आणि हा आपला जो धबधबा आहे तो आपल्या तालुक्यासाठी किंवा जिल्ह्यासाठी प्रसिद्ध होईल, हीच माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून.
तर आपण बघू शकता माझ्या मागे जो मिनी वॉटरफॉल आहे, वरतून आलेलं पाणी. इथं आंघोळ करण्यासाठी एकदम बेस्ट जागा आहे मित्रांनो. आपण बघू शकता एकदम चांगलं ठिकाण आहे इथं आणि एकदम नॅचरल पूर्णपणे झाडी, गारवा वाटतो इथं एकदम. आपण बघू शकता इथं जास्त लोक येत नाही म्हणून आपल्याला वाट पण सापडून नाही राहिली. पण मित्रांनो, आपल्याला आता धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला या जो वहळ वाहतोय किंवा आपण नदी म्हणू शकतो, पण मित्रांनो आमच्या भाषेत याला फक्त आम्ही ओहोळ म्हणतो. तरी आपल्याला या ओहळाच्या किनाऱ्याला किंवा ओहळाच्या मधून आपल्याला धबधब्यापर्यंत जायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण इथून साईडून जाणार आहे आणि इथं आपण बघू शकता माझा पाय पूर्णपणे खाली बुडलेला नाही, आणखी दगड आहे, त्या दगडीवर पाय आहे आणि तिथं खूपच खोल असेल असं मला वाटतं. तर आपल्याला ह्या किनाऱ्यावरून वरती जायचं आहे. तर मित्रांनो नुकतेच आम्ही धबधब्याच्या थोडं अंतर राहिलेलं आहे आणि आम्ही पोहोचलेलो आहोत. आपण मागे बघू शकता, माझ्या मागे जो धबधबा पडतोय एकदम भारी वाटतंय मित्रांनो इथं. तर मित्रांनो चला आता थोडं राहिलंय, तुम्हाला पूर्णपणे दाखवतो मी. तर मित्रांनो आपण बघू शकता आम्हाला काहीतरी असं नवीन सापडलंय, नवीन म्हणजे डेंजरस ज्याला आपण म्हणू शकतो. इथं बिबट्याचा किंवा वाघाचा पंजा आपण म्हणू शकतो. तुम्हाला दाखवतोच. हा पहा मित्रांनो, हा जो पंजा आहे हा वाघाचा किंवा बिबट्याचा म्हणू शकतो आपण. हा बघा मित्रांनो, हा जो दिसतोय हा पंजा आहे बघा.
तो पंजा झाला.
आणि मित्रांनो आता इथे येऊन जास्त जंगल असल्यामुळं सुरगाणा पेठ भागात बरेच असे बिबटे सोडलेले आहेत. तर मित्रांनो आता इकडं पूर्णपणे आणि वरती आपण बघू शकता, वरती आपल्याला कापरे पण पाहायला भेटतात, दगडाची कापर राहते ती.
थांब हो. ओ my God, काटा रुतला. ए, शर्ट फाडून टाकला पूर्ण. तर मित्रांनो, आपण बघू शकता ह्या कापरी आहेत दगडाच्या खाली. तर मित्रांनो, फायनली आपण बघू शकता एकदम जवळ आपण पोहोचलेलो आहोत धबधब्याच्या आणि इथलं काही नैसर्गिक दृश्य पाहून आपण खुश होऊन जाल. मित्रांनो, अवश्य भेट द्या, एकदम भारी वाटतंय. दुसऱ्यांदा मित्रांनो आलो, 5 वर्षातून दुसऱ्यांदा आलो इथे मी. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत धबधब्याजवळ आणि आपण बघू शकता धबधबा किती एकदम पांढरा शुभ्र दिसू राहिला. तर मित्रांनो, आपण याला जन्नत नाही तर मग आणखीन काय म्हणायचं, काय तुम्हाला वाटतं मित्रांनो? जसं काय इथं आल्यानंतर वाटतं गारवा सुटलेला आहे आणि स्वर्गातच आहोत आणि वातावरण एकदम नैसर्गिक प्रमाणे मित्रांनो एकदम स्वच्छ आणि सुंदर, पक्ष्यांचे आवाज आणि गडगडाट असलेले पाण्याचे थेंब आपण पाहून खुश होऊन जाल. मित्रांनो, दुसऱ्यांदा आलोय पण पूर्णपणे हाऊसफुल होऊन गेले की आमच्या गावा शेजारी असलेला हा नैसर्गिक धबधबा तो आपण म्हणू शकतो लोकांच्या नजरेस नव्हता, त्याला तो आपण आज इथं त्याचा एक व्हिडिओ शूट केला आहे, जेणेकरून आपल्या ज्या सुरगाणा तालुक्यातले जे धबधबे आहेत नवनवीन त्याला आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि ही पहिली सुरुवात आहे माझी की आपल्या गावापासून जे तालुक्यातले धबधबे आहेत त्यापर्यंत पोहोचवायचं काम करणार आहे. आणि मित्रांनो, Dev Kansara Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सुरगाणा तालुक्यातले धबधबे फेमस होतील. हाच माझा हा एक हेतू आहे. पर्यटक पण येतील या नवीन पर्यटन स्थळाला भेट द्यायला. तर मित्रांनो, काहीतरी असं नवीन नाव सुचवा, काय याला ह्या आम्ही तर आकडी म्हणतो, याला नवीन नाव सुचवा, काय द्यायला पाहिजे आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच याचा रिप्लाय द्या. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.